प्रथमतः या ठिकाणी सर्वांना नमस्कार. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रमुख विधानसभेचे 20 उमेदवार ज्यांना या ठिकाणी उमेदवारी मिळणार आहे, असेच उमेदवार आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहिले उमेदवार आहेत नेवासा विधानसभा मतदारसंघातील शंकरराव गडाख, ज्यांनी शिवसेनेचं नेतृत्व नेवासा विधानसभेमध्ये केलेलं आहे. असे शंकरराव गडाख यांची जी उमेदवारी आहे ती नेवासा विधानसभा मतदारसंघातून निश्चित मानली जात आहे. त्याचबरोबर पैठणचे माजी नगराध्यक्ष दत्ता गोर्डे यांची देखील उमेदवारी या ठिकाणी पैठण विधानसभा मतदारसंघातून निश्चित मानली जात आहे. त्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे गेवराई विधानसभा मतदारसंघामधून बदामराव पंडित यांना उमेदवारी निश्चित मानली जात आहे. महाराष्ट्राचे माजी राज्यमंत्री म्हणून बदामराव पंडित यांनी काम पाहिलेलं आहे पहा. त्यानंतर वरळी विधानसभा मतदारसंघामधून उद्धव ठाकरे यांचे सुपुत्र आदित्य ठाकरे यांची उमेदवारी या ठिकाणी निश्चित मानली जात आहे. त्याचबरोबर शिरोळ विधानसभा मतदारसंघातून उल्हास दादा पाटील यांची उमेदवारी या ठिकाणी निश्चित आहे. त्याचबरोबर मुंबई येथील ठाकरे गटाचे नेते जे चेंबूर विधानसभा मतदारसंघामध्ये लढणार आहेत असे प्रकाश फातर्पेकर यांची देखील उमेदवारी या ठिकाणी निश्चित आहे. तसेच राजापूर विधानसभा मतदारसंघातून राजन साळवी हे जे उमेदवार आहेत त्यांची उमेदवारी या ठिकाणी निश्चित मानली जात आहे. त्यानंतर विक्रोळी विधानसभा मतदारसंघातून सुनील राऊत, जे राज्यसभा खासदार संजय राऊत यांचे धाकटे भाऊ आहेत, या धाकटे भावाची म्हणजे सुनील राऊतची उमेदवारी या ठिकाणी विक्रोळी मतदारसंघातून निश्चित मानली जात आहे. त्यानंतर धाराशिव विधानसभा मतदारसंघामधून कैलास पाटील यांची उमेदवारी या ठिकाणी ठाकरे गटाकडून निश्चित आहे. त्यानंतर अंधेरी पूर्व विधानसभा मतदारसंघामध्ये अंधेरी पूर्व या विधानसभा मतदारसंघामध्ये अंधेरी पूर्व या मतदारसंघामध्ये रमेश लटके यांचं निधन झाल्यानंतर 2022मध्ये मशाल या चिन्हावरती त्यांच्या पत्नी ऋतुजा रमेश लटके या निवडून आल्या आणि त्यांची उमेदवारी या ठिकाणी अंधेरी पूर्व विधानसभा मतदारसंघातून निश्चित मानली जात आहे. त्यानंतर बाळापूर विधानसभा मतदारसंघातून नितीन देशमुख यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. शिंदे गटातून पळून आलेले हे जे आमदार आहेत नितीन देशमुख यांची उमेदवारी या ठिकाणी बाळापूर विधानसभा मतदारसंघातून निश्चित आहे. त्यानंतर शिवडी विधानसभा मतदारसंघातून या ठिकाणी ठाकरे गटाचे अजय चौधरी यांची उमेदवारी या ठिकाणी निश्चित मानली जात आहे. त्यानंतर दिंडोशी विधानसभा मतदारसंघातून सुनील प्रभू यांची उमेदवारी या ठिकाणी फिक्स आहे. त्यानंतर उदयसिंग राजपूत, मरण पत्करेल पण गद्दारी करणार नाही असे ठाकरेंचे एकनिष्ठ नेते उदयसिंग राजपूत यांना कन्नड विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी निश्चित मानली जात आहे.
पहा, म्हणजे मरण पत्करेन पण गद्दारी करणार नाही असे ठाकरेंचे एकनिष्ठ नेते उदयसिंग राजपूत यांना कुठून तर कन्नड विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी निश्चित मानली जात आहे. त्यानंतर भांडूप वेस्ट विधानसभा मतदारसंघातून रमेश कोरगावकर यांची उमेदवारी या ठिकाणी निश्चित आहे. त्याचबरोबर गुहागर विधानसभा मतदारसंघातून भास्करराव जाधव, जे सहकार चळवळीचे नेते आहेत, त्याचबरोबर त्यांना ठाकरे गटाची धडाडती तोप असं म्हटलं जातं, असे भास्करराव जाधव यांना गुहागर विधानसभा मतदारसंघातून या ठिकाणी उमेदवारी मिळणार आहे. त्यानंतर कुलाबा विधानसभा मतदारसंघामध्ये गणेश सानप यांची उमेदवारी या ठिकाणी निश्चित आहे. तसेच खानापूर विधानसभा मतदारसंघातून चंद्रहार पाटील, जे या ठिकाणी खासदारकीला विशाल पाटील यांच्याकडून त्यांना हार पत्करावी लागली, अशा चंद्रहार पाटलांना या ठिकाणी खानापूर विधानसभा मतदारसंघातून ठाकरे गटाची उमेदवारी मिळण्याचं जवळजवळ निश्चित आहे. त्याचबरोबर कुडाळ विधानसभा मतदारसंघातून वैभव नाईक हे ठाकरे गटाचे उमेदवार या ठिकाणी आपलं नशीब आजमावणार आहेत. विलेपार्ले विधानसभा मतदारसंघातून विनायक राऊत यांना तिकीट मिळण्याची शक्यता आहे, कारण लोकसभेला नारायण राणे यांच्याकडून त्यांचा पराभव झाला होता. त्यांचे पुनर्वसन करण्यासाठी त्यांना ही विधानसभेची जागा मिळणार आहे. अशा पद्धतीने आपण आज महाविकास आघाडीतील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रमुख 20 शिलेदार पाहिले. त्यांचे विधानसभेचे तिकीट जवळजवळ निश्चित मानले जात आहे. अशा पद्धतीने तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर माझा चॅनल VPN Educational Guru या चॅनलला नक्कीच आपण सबस्क्राईब करावे. धन्यवाद.